पाणी नाही रे.
हो मनी नाही
अंगी नाही ज्ञान, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू ज्ञान साधू होत नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा.
या पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे.
हो, जर तुम्ही म्हणाल खूप लांब केस वाढवले, भगवं वस्त्र परिधान केलं म्हणजे साधू होते असं नाही. महाराजांनी त्याही पुढची भाषा वापरली राष्ट्रसंतांनी. हो, काय सांगतात? अरे जंगलातल्या अस्वलींना काय लहान केस आहेत तिच्या अंगावर? कमी नाही. कुत्र्याच्या अंगावर भगविती छटा, जंगलातल्या अस्वलाला नाही केसाचा तोटा, गाढवाच्या अंगी नाही भस्माचा तोटा, साधू दिसल्यानं साधू होत नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे. यावरच आणखी तुकडोजी महाराजांनी भजन रचलं एक. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. अरे देवप्राप्तीसाठी भाव लागते बाबा, भाव लागते. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला ना. काय वर्णन केलं संतांनी. अरे साधू कोणाला म्हणतात? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. संत एकदा का जीवनात भेटला की बजेट बसला. कोणाचा बसला? अजामेळ भिल्लिनी तारिली कुंटिनी प्रत्यक्ष पुराणे वंदे केली. अशाच संताचं दर्शन झालं एकदा. कुणाला झालं? शुकदेव राजा परीक्षितीला अजामेळाच्या चरित्राकडे नेतात. गोपाल कृष्ण भगवान.
की जय.
अजामेळ नावाचा सदाचारी ब्राह्मण होता. सर्व काही प्राप्त होतं अजामेळाला. पहा, चांगला ब्राह्मण होता, पण एक दिवशी डोळ्यानं पापकर्म बघितलं, पुण्यकर्म आणि सदाचार त्यानं सोडून दिला. सर्वात आधी पाप जर कोण करत असेल तर डोळे करतात, लक्षात ठेवा. तुकोबाराय वर्णन करतात, रे देवा पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, त्या बधीर करुणी ठेवी देवा. हा पाप करण्याची जी प्रवृत्ती होते कोण दाखवते? आधी डोळे दाखवतात. एक सोपा दृष्टांत, सोपं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर ठेवतो बघा. गावाच्या गावखरी एक शेत होतं.
आमराई होती आमराई. एका ग्रस्तानं ठरवलं म्हणे आंबे लागले पहाळाला, कोण दाखवायचं काम केलं? डोळ्यांनी दाखवलं, आंबे पहाळाला लागले. त्या ग्रस्तानं ठरवलं आता आपण संध्याकाळी जाऊ म्हणे आणि पोते दोन पोते आंबे तोडून टाकू, काही हरकत नाही. दाखवले कोण? डोळ्यानं दाखवले. पाय तिथपर्यंत चालत गेले, हाताने सहकार्य केलं, झाडावर चढला. आपल्याकडून आंबे किती उचलल्या जातील याचा विचार न करता त्यानं दोन चार पोतडे आंबे तोडून टाकले. टाकले खाली, पोतडी भरून ठेवली एक. आणि तितक्यामध्ये वावराचा मालक त्या ठिकाणी येऊन बसला आणि पाहते काय चालू आहे. वर पाहिलं, आवाज दिला, म्हणे अरे काय करू राहिला? म्हणे आंबे काढले खायापुरते. ठीक आहे, काही हरकत नाही, थांबजो म्हणे पाच मिनिटं आलोच. गेला, निंबाची चांगली काळी काढली एक त्यानं शेतकऱ्यानं. उतर म्हणे खाली, ये महाप्रसाद देतो तुला. उतरला खाली, मार खाल्ला भाऊ, पाठीनं मार खाल्ला, पायानं मार खाल्ला. दृष्टांत लक्षपूर्वक ऐका. दाखवायचं काम कोण केलं? आंबे पहाळाला लागले, दाखवण्याचं काम केलं डोळ्यानं. पाय तिथपर्यंत चालत गेले, हातानं सहकार्य केलं. मार कोणाले खा लागला? पाठीले खावा लागला, पायाला खावा लागला. पाणी कुठे आलं? डोळ्यात. डोळ्यात पाणी आलं. ज्याचं कर्म त्यालाच भरावं लागते. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. पाप कर्म बघितलं, मद्यपान पेलेला बेधुंद अवस्थेमध्ये मनुष्य त्या ठिकाणी दिसला. अहो विचित्र थट्टा मस्कऱ्या तो त्या ठिकाणी करत होता. हे दृश्य त्यानं पाहिलं आणि तेच उपजेते वृत्ती आधी मनवणीची उठे, मनातून सुद्धा ती वृत्ती निर्माण झाली. सदाचार सर्व सोडून दिला. ढेकनाच्या संगे हिराजो भंगला, कुसंगे नाडला साधू जैसा. अरे संगती जर मूर्खाची जर जीवाला जर थोडा वेळ जरी मूर्खाची संगती घडली तर सज्जनाच्या देखील मनावरती आघात करू शकते. म्हणून दुर्जनाचा सर्वथा संग तोडावा. अरे जनमित्र होई सकळांचा, अशुभ न बोलावी वाचा, संग न धरावा दुर्जनाचा. अरे दुर्जनाच्या संगतीचा त्याग करावा. सदाचारी ब्राह्मण होता अजामेळ. दुर्ज दुःख त्या ठिकाणी पाहिलं आणि पाप कर्म करण्याची वृत्ती जागी झाली. सदाचार सोडून दिला. अनेक प्रकारचे पाप करू लागला. पाच महापाप सांगितले आपण, पाचही महापाप करू लागला. अजामेळ अनंत पाप त्या ठिकाणी करून राहिला. एक दिवशीचा प्रसंग आहे. अजामेळ वनामध्ये गेला कुठेतरी श्वापदान्यकरिता. दारावरून संत महंतांची दिंडी चालली होती.
एक साधू पुरुषानं ओळखलं, रे हे महापाप्याचं घर आहे आणि याचा उद्धार झाला पाहिजे. त्या दारावरती संत महापुरुष त्या ठिकाणी पोहोचले. आवाज दिला, माई आहे का घरात कोणी? अजामिळाची पत्नी त्या ठिकाणी गरोदर अवस्थेमध्ये होती. ती माऊली बाहेर आली. विचारलं म्हणे, काय म्हणता बाबा? साधू पुरुषांना सांगितलं, माई पाणी पिण्याची इच्छा आहे, देता का? लोटा भरला, माऊलीनं आणून दिला. साधू पुरुषानं एक लोटा पाणी त्या ठिकाणी ग्रहण केलं आणि जाता जाता एक सांगितलं म्हणे, मा एक गोष्ट सांगतो म्हणे तुला, ऐकशील का माझं? त्या बाईनं विचारलं म्हणे, सांगा बाबा, काय सांगता सांगा. साधू काही मागत असेल तर देऊ नका, पण हिताच जर सांगत असेल तर ऐकल्याशिवाय राहू नका. साधू पुरुषानं त्या ठिकाणी सांगितलं म्हणे, मा तुझ्या उदरी जे बालक जन्माला येणार आहे त्या बाळाचं नाव फक्त नारायण ठेव, जो एवढं करशील तर तुझ्या कुळाचा उद्धार होऊन जाईल म्हणे. सांगितलं साधू पुरुषानं, ठीक आहे म्हणे बाबा, मी तर ठेवेल, पण माझ्या घरचा बुवा ऐकेल हे सांगता येत नाही. ठीक आहे म्हणे, सद्बुद्धी देईल भगवान परमात्मा, त्याला बुद्धी बदलून जाईल. कृपा केली संतजनांनी, कृपादान केले संती, कल्पांती ही सरेना. कृपादृष्टी त्या ठिकाणी केली. साधू पुरुष तिथून निघून गेले. अजामिळाला पुत्ररत्न प्राप्त झालं. बाईला संत महापुरुषाचे शब्द आठवले. पाळण्यामध्ये घालण्याच्या दिवशी त्या बाईनं आठवलं की कोणीतरी संत पुरुष दारामध्ये आले होते आणि आपल्याला सांगितलं होतं तुझ्या कुळाचा उद्धार होईल, एका बालकाचं नाव जन्माला येणाऱ्या बालाचं नाव नारायण ठेवशील म्हणून. त्या बाईनं संत पुरुषाचा शब्द ऐकून बाळाचं नाव नारायण ठेवलं. नारायण त्या ठिकाणी बालपणापासून चांगले गुण करू लागला. प्रसंग येतो सज्जन हो, अजामेळाचं वय वाढत चाललं, बाळ सुद्धा मोठं मोठं होत चाललं. अजामेळ अंत मरणाशी आला. प्राण जाण्यासारखी अवस्था अजामेळाची झाली. हो, वृद्धत्व आलं अजामेळाला. डोळ्यानं बरोबर दिसत नाही, कानानं ऐकू येत नाही. जसं जसं वय जीवाचं वाढते, देहाच्या अवस्था सांगितल्या, तीन अवस्था सांगितल्या, बाल्यावस्था, कौमार अवस्था आणि वृद्ध अवस्था. या तीनही अवस्थातून jivhala जावं लागते. जीवन यात्रा फार कठीण आहे. अजामेळाचा अंतकाळ त्या ठिकाणी जवळ आला आणि अजामेळाला प्राणघातक पीडा व्हायला लागलेली आहे. हो, खूप त्रास व्हायला लागला.
प्राण प्रयाण समये कफवात चित्ते, त्रास होऊ लागला तेव्हा अजामिळानं कोणाला आवाज न देता स्वतःच्या पोराला आवाज दिला. नारायण ज्या बाळाचं नाव ठेवलं होतं त्या लेकराला आवाज दिला, हे नारायणा, अरे बाबा मी आता मरतो म्हणे, लवकरात लवकर ये, मला सोडव, मला लय वेदना होत आहे. कोणाला दिला आवाज? पोराला आवाज दिला. पोराला नाव ठेवलं होतं नारायण. संत पुरुषानं त्या ठिकाणी सांगितलं होतं, त्या बाळाचं नाव नारायण ठेवलं. आवाज दिला बाळाला, बाळा अरे मृत्यूचा काळ समीप आला बाबा, ए लवकर धाव, मला सोडव, या दुःखातून मला कोणी सोडवू शकत नाही. कळून चुकलं होतं त्याला. माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी, इष्टमित्र स्वजन सखे हे तव सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाक चाचणी, तेथे कोणी सोडवेना एका सद्गुरु वाचोनी. कोणी त्या ठिकाणी सोडवू शकत नाही. आवाज दिला, स्वतःच्या मुलाला आवाज दिला, चमत्कार घडला. वैकुंठ लोकातून देवदूत निघाले, यमलोकातून यमदूत निघाले, दोघांचे भांडण त्या ठिकाणी लागले ना. अजामेळ आपल्या डोळ्यानं ते पाहून राहिला, आपल्या डोळ्यानं अजामेळ पाहून राहिला होता. अरे देवदूत म्हणत होते हे गिऱ्हाईक आमचं आहे, आणि यमदूत म्हणत होते गिऱ्हाईक आमचं आहे. यमदूतांनी त्या देवदूतांना सांगितलं, अहो यानं जीवनभर पाप केलं, हे गिऱ्हाईक आमचं आहे. विष्णुदूतांनी सांगितलं आमच्याजवळ पुरावा पक्का आहे, पुरावा जर पक्का असला तर केस निर्दोषही सुटते, आणि पुरावा जर खरा असला तर अटकते सुद्धा. यमदूत देवदूतांनी सांगितलं की पहा आमच्याजवळ पुरावा पक्का आहे. कोणता देतात पुरावा? गीतेतला पुरावा दिला. भगवान परमात्म्याचं वचन आहे, अंतकालेच मामेव स्मरणमुक्ता कलेवरम. अंतकाळी जो मला स्मरण करतो, जो माझं ध्यान करतो, जो माझं नाव घेतो, त्याला मी नेण्यासाठी स्वतः येतो. भगवंताचं वचन आहे. ते ऋणवयपणा देखोडी अंगी मियाची उत्तीर्णत्वा लागी, भक्ताची तनुत्यागी मी परिचर्या करी. भगवान परमात्मा म्हणतात, भक्ताला जेव्हा भक्त देह सोडतो त्यावेळेस स्वतः मी त्याला घेण्यासाठी त्या ठिकाणी येतो. तर त्या भक्ताचं जाणं हे तुमच्या आपल्यासारखं नसते पीडादायक, त्याचं येणंही आपल्या हाती असते, जाणंही आपल्या हाती असते. मग भगवत भक्ताचं वर्णन केलं, त्याची प्राणज्योत कशी जाते, तो कसा जाते, याचं वर्णन ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. का झाकलिया घटीचा दिवा, नेनी जे काय झाला केव्हा, ऐशा रीती जो पांडवा देह ठेवी, एखादं नंदादीप तुम्ही लावा आणि स्टीलच्या डब्यामध्ये पॅक बंद करून ठेवा, किती घंटे राहील नंदादीप? किती घंटे राहील? तुम्हाला चांगला अनुभव आहे. एक सेकंदही राहू शकत नाही. एक सेकंद सुद्धा तो स्टीलच्या डब्यात पॅक बंद केला तर नंदादीप तेवत राहू शकत नाही. त्याप्रमाणे संताचं या जगतातून जाणं आहे. का झाकलिया घटीचा दिवा, नेनिजे काय झाला केव्हा, ऐशा रीती जो पांडवा देह ठेवी. पहा, कालच्या दिवशी दर्यापूर तालुक्यामध्ये अडुळा गाव आहे, अडुळा बाजार म्हणून, तर त्या गावामध्ये एक महान अवलिया संत लहानुजी बाबा म्हणून प्रख्यात होऊन गेले. रामचंद्र बाबासारखी विदेही अवस्था बाबाजींची, त्यांचं निर्याण कालच्या दिवशी झालं. पंचवीस हजार पेक्षाही भाविक भक्तांची मांदियाळी त्यांच्या त्या संस्थांमध्ये, संस्थांच्या मागच्या परिसरामध्ये म्हणजे शेत होतं, सात की दहा एकर शेतातली पराठी त्या ठिकाणी उपटून टाकली आणि त्या परिसरामध्ये बाबाजींना समाधी देण्यात आली. संत महात्म्यांचं जाणं विशाल आहे. अहो येतातही स्वतःच्या इच्छेनं, जातातही स्वतःच्या इच्छेनं. अहो एखादा दिवा ज्याप्रमाणे लावावा, पॅक बंद करावा, तो कधी विजेले सांगता येत नाही. तशी प्राणज्योत भगवान परमात्मामध्ये कालच्या दिवशी लहानुजी बाबाची विलीन झाली. विदेही अवस्था होती. परमहंस रामचंद्र बाबाजींसारखी अवस्था त्यांची होती. आणि सहज अवस्थेमध्ये भाविक भक्तांना फार मोठे चमत्कार साक्षात्कार बाबाजींचे झाले. पंढरीनाथ बाबासारखी ब्रह्मलीन अवस्था त्या बाबाची सुद्धा होती. आम्हाला सुद्धा तीन वर्षाआधी महाशिवरात्रीच्या वेळेस बाबाजींची सेवा करण्याचं अहोभाग्य प्राप्त झालं. एकादशीच्या अगोदरल्या दिवशी बाबाजींनी दोन बिस्किट असे हातामध्ये घेतले, चहामध्ये बुडवले, मला दोन तीन बिस्किट चारले बाबाजींनी तीन वर्षाच्या आधी. कालच्या दिवशी ते बाबा अनंतामध्ये विलीन झाले, अनंतामध्ये विलीन झाले. बोली लहानुजी बाबा की जय. असं सेवा करण्याचं भाग्य महाराजांचं मला सुद्धा प्राप्त झालं. शंकर महाराज आमचे सोबतच होते, मंडळी सोबतच होते. पहा, अमरावती भागामध्ये नेहमी कार्यक्रमाला गेलो की बाबाजींचं दर्शन त्या ठिकाणी होत होतं. कालच्या दिवशी त्या बाबांनी या जगाचा निरोप घेतला. पंचवीस हजार जनसमुदायापेक्षाही लोक त्या ठिकाणी बाबाजींना शेवटचा निरोप देण्यासाठी आले. मला सांगायचं एकच आहे, संतांचं येणंही दिव्य आहे आणि जाणं सुद्धा दिव्य आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. संत जातात पण मागे कीर्ती ठेवून जातात. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तम चिवरे कीर्ती मागे, उत्तम चिवरे कीर्ती मागे, अजामेळ अंत मरणासी आला तो वरी स्मरला नाही तुझं. आवाज दिला स्वतःच्या मुलाला. मुलगा तर धावत आला, पण देवदूत आणि यमदूतांचं भांडण लागलं. देवदूत म्हणाले हे गिऱ्हाईक आमचं आहे, यमदूत म्हणतात हे गिऱ्हाईक आमचं आहे. पहा, देवदूतांनी सांगितलं आमच्याजवळ पुरावा पक्का आहे, अंतकाले च मामेव स्मरणमुक्ता कलेवरम, आम्ही आमचं गिऱ्हाईक घेऊन जातो. अजामिळाला कळालं, अरे अख्खं जीवन मी पाप कर्म करण्यामध्ये घालवलं आणि शेवटी एका साधूचं ऐकलं माझ्या पत्नीनं, तर माझा उद्धारासाठी मला घेण्यासाठी स्वतः प्रभूचे दूत वैकुंठातून देवानं पाठवले. मी माझं आयुष्य व्यर्थ गमावून बसलो. असा कधीतरी माणसाच्या जीवनामध्ये माणसाला पश्चाताप होणं जरुरी आहे. अरे मी आलो कशासाठी, करून काय राहिलो, जायाचं.